नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजराचा पराठा बनवणार आहोत, पण हा गाजराचा पराठा जरा वेगळ्या प्रकारचा आहे. तो वेगळ्या प्रकारचा का आहे ते आता आपण बघूयात. आता हा पराठा बनवताना आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी 2 वाट्या भरून कणिक घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला त्याच्यामध्ये घालायला हळद लागणार आहे. 1 वाटी मी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बेसन पीठसुद्धा वापरू शकता, याने पराठे खुसखुशीत होतात. तसेच 1 टीस्पून आपल्याला चिली फ्लेक्स, पांढरे तीळ आणि ओवा लागणार आहे. तसेच इथे मी 2 मोठी गाजरं किसून घेतलेली आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे, चवीनुसार मीठ लागेल. तर हे सगळं मिक्स करून आपल्याला सर्वप्रथम याची नेहमीप्रमाणे जी पराठ्याला आपण कणिक मळतो तशी कणिक मळून घ्यायची आहे आणि मग नंतर या पराठ्याचा वेगळेपणा काय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी आपण सर्वप्रथम ही कणिक मळून घेऊयात. पराठ्याची कणिक मळून झालेली आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवून ही 10 ते 15 मिनटं आपण रेस्टिंगला ठेवूया. आता या पराठ्यामध्ये आपल्याला आतनं एक चटणी बनवून लावायची आहे. तर ती चटणी बनवण्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. तर आता या पराठ्यांमधनं आपल्याला आतमधनं जी चटणी बनवून लावायची आहे त्याकरता काय काय साहित्य लागेल ते बघूया. इथे मी 1 वाटी भरून चिवड्याला जे आपण वापरतो ना ते डाळं घेतलेलं आहे. तसेच 1 टीस्पून आपल्याला साखर लागेल, 1 टीस्पून जिरं लागणार आहे, 1 टीस्पून आमचूर पावडर. इथे मी 3 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. हे सगळं आपल्याला ना मिक्सरमधनं छान फाईन बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि याची पावडर बनवून घ्यायची आहे. मस्त चटपटीत अशी आपली ही फुटाण्याची चटणी तयार झालेली आहे. एवढी बारीक अशी आपल्याला ती मिक्सरमधनं वाटून घ्यायची आहे. 15 मिनटंसुद्धा होऊन गेलेले आहेत. तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूयात. आता आपण ना पराठा बनवायला सुरुवात करूया. इथे मी नेहमीप्रमाणे लाटी घेतलेली आहे आणि त्याची आपण नेहमी कशी पोळी बनवतो तशी पहिली आपण पोळी बनवून घेऊयात.
साधारण एवढी छोटी पोळी चालेल. आणि त्याला आतनं आता आपल्याला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि हे तेल छान पसरवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर आपण ही जी फुटाण्याची चटणी बनवलेली आहे ना ती आता याच्यावर घालूया आणि ही चटणी छान अशी या पोळीला सर्व बाजूने लावून घेऊयात. सगळ्या बाजूने छान अशी पसरवून घ्यायची आहे. आणि आपण घडीची पोळी बनवताना कसं आपण घडी घालून घेतो ना पोळीला, तशी घालायची. अशा प्रकारे ना आपण सगळं पराठ्याचं बनवून घेऊयात आणि मग पराठे आपण लाटून घेऊयात. याला आतून सर्व बाजूने मी छान चटणी पूड लावलेली आहे आणि आपण घडीच्या पोळ्यांना कशा घडी घालतो तशा घड्या घालून घेतलेल्या आहेत. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूयात. ही जी आपण फुटाण्याची चटणी बनवली ती उरली असेल तर त्याचा तुम्हाला आणखीनसुद्धा बऱ्याच पदार्थांकरता उपयोग करू शकता तुम्ही. डोसे, इडली, अप्पे बनवलेत तर त्याच्याबरोबर तुम्ही त्याची इन्स्टंट चटणीसुद्धा बनवू शकता. या फुटाण्याच्या चटणीमध्ये तुम्ही दही, मीठ, कोथिंबीर, चिमूटभर साखर घालून तुम्ही इन्स्टंट चटणी बनवून डोसे, इडली, आप्प्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. किंवा आपण एखादा रस्सा बनवतो, रसभाजी बनवतो तेव्हा त्याला दाटपणा आणण्याकरता सुद्धा तुम्ही ही फुटाण्याची चटणी वापरू शकता. तर आता आपण हे पराठे बनवायला सुरुवात करूयात. एकीकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता आपण हा पराठा लाटून घेऊया. छान चवीला खूप छान लागेल हा पराठा, बच्चे कंपनीला पण खूप आवडेल. पराठा आपला लाटून झालेला आहे. आता आपण तव्यावर हा पराठा घालूया आणि दोन्ही बाजूने छान मस्त असा भाजून घेऊयात. तव्यावर पराठा घातलेला आहे आणि त्याला साईडने मी थोडंसं तेल सोडलेलं आहे. आता पराठा आपण दोन्ही बाजूने छान मस्त असा भाजून घेऊयात. सर्व बाजूनी तेल सोडल्यावर आपण हे छान असा पराठा भाजून घेऊया आणि अशा प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घेऊयात.
मस्त गरमागरम आणि खुसखुशीत असे आपले हे पराठे झालेले आहेत. किती मऊ झालेत बघा हे. एक पराठा मी तुम्हाला उघडून दाखवते, आपण त्याच्यामध्ये चटणी भरली आहे ती. हे बघा, आतनं मस्त सगळीकडनं ही चटणी लागलेली आहे. मस्त जरा वेगळ्या प्रकारचा असा आपला हा गाजराचा पराठा तयार झालेला आहे. याच्यामध्ये मी आत फुटाण्याची चटणी लावली होती. तुम्ही आणि वेगवेगळ्या पराठ्यांमध्ये सुद्धा ही फुटाण्याची चटणी लावू शकता. दुधी, गाजर, बीट तसेच काकडी या पराठ्यांना सुद्धा तुम्ही हे चटणी पूड लावून तुम्ही ते पराठे बनवू शकता. याच्याबरोबर मी साधं थंड दही सर्व केलेलं आहे, कारण आपण ऑलरेडी पराठ्यांमध्ये चटणी घातलेली असल्यामुळे थंडगार दह्याबरोबर मी हे पराठे सर्व केलेले आहेत. तेव्हा तुम्ही हे वेगळ्या प्रकारचे पराठे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.